धाराशिवच्या बाबतीत मुख्यमंत्री महोदयांनी उल्लेख केला, खरंच तशी परिस्थिती होती. परंतु ज्यावेळेस एखाद्या प्लॉटधारकानं प्लॉट खरेदी केला त्यावेळेस ती वर्ग एक जमीन होती. शर्तभंग एका प्लॉटचा तीन तीन वेळा झाला आहे. आता ज्यावेळेस आपण नियमित करायचा आदेश निघाला त्यानंतर ज्यावेळेस कलेक्टरकडे गेले त्यावेळेस मध्ये तीन वेळा शर्तभंग झाला तर तीन वेळा पाच पाच टक्क्यांनी पैसे भरा, पाच टक्के प्लस अडीच टक्के. तर माझी एवढीच विनंती आहे की एकदाच फक्त की शर्तभंग पाच टक्क्यांनी वसूल करावा असे स्पष्ट निर्देश आपण खाली द्यावेत
महोदय, सन्मानित सदस्यांनी केलेली सूचना योग्य आहे. एकाच वेळी पाच टक्के जरी तीनदा जरी त्याचं हस्तांतर झालं असलं तरी तीन वेळा करण्यापेक्षा तीन वेळा झालेला हस्तांतर सुद्धा पाच टक्क्यांनीच नियमानुसार करतात.
महसूल प्रशासनास.
आणि आज आपण सुधारित आदेश काढू.
अनेक वेळा अधिकारी स्वतःचं इंटरप्रिटेशन करतात, कारण आपण ज्यावेळेस शर्तभंग म्हणतो तर आता जर तसा त्याचा अर्थ काढला तर मग एक नंबरनी दोन नंबरला विकली त्याला पहिले नियमाकुल करावं लागेल, दोननी तीनला विकली पुन्हा नियमाकुल करावं लागेल, तीननी चार, असं होत नाही. आता जो काही त्याचा मालक आहे त्या मालकाने पाच टक्के भरायचे आणि ते नियमित करून घ्यायचे.